तुम्ही पासून अंदर अंदर जॉईन करा.
तुमच्या एवढ्या वयात तुम्ही स्विमिंग करताय, इतर ॲक्टिव्हिटी तुमच्या कुठल्या कुठल्या आहेत किंवा नाचण्यामध्ये तुम्हाला कुठला आनंद मिळतो?
अरे नाचण्यासाठी तो मला लय शौक आहे. लहानपासून मी नाचतो. काय बी कुठला बी गीत होईल तो बी मी नाचतो. नाचायला तो मला शौक पहिलेपासून आहे. आता बी तुम्ही बोले ना, आता ताली पाडा तर मी का नाचायला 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 शौक आहे तो पहले से है. आणि नाचेगा तो शरीर हेल्थ रहेगा, तो पूरा हेल्थ बनेगा. डम डम हाँ हाँ काय भी बोला ए डम बम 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 रे ते ते है ओ ओ ओ ओ आ आ आ ए हा हा बम बम. आप बोलो कुठला डान्स पाहिजे तुम्हाला? काय बी डान्स बोला, मी सर्व डान्स करू शकतो, पण माझ्याप्रमाणे अठ्ठे गठ्ठे असा नाही तर ते सिस्टमॅटिक होईल असा नाही, पण आपला व्यायामप्रमाणे आपला शरीरप्रमाणे करायचा. कसं करायचा? काय बी बोलो बम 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 आ आ हो हो हो.
व्यायाम केलात यामधून तुम्हाला कुठली कुठली ऊर्जा निर्माण होते तुमच्या शरीरात, ॲक्टिव्हिटी कुठल्या मिळतात?
ये जो व्यायाम आणि ये भी नाचगान करेगा तो तो तुम्हाला बघायला गरजच नाही. एक तास केला तो पुरा अख्खा दिन तुम बरोबर होते. तुम्ही खाऊ बी शकते. मला आता खाना बी मला असा नाही का कमी खाऊ घ्या, बराबर खातो, खायला बी बराबर तीन टाइम.
या व्यायामामधून कुठले कुठले आपले आजार बरे होऊ शकतात किंवा अटॅक जे प्रमाण वाढलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
अरे लय ऊर्जा भेटते, पुरा ऑक्सिजन तुम्हाला पेट में जाते. आता खेळायला काय आहे, पंखी कसा आहे, पंखी उडतो कसा, असा आपण ऍक्टिंग करायच्या. तिला काय आहे, आपण श्वास भरायचा ना, दुसरं काय आहे. सर्व ऍक्टिंग पंखीची किती आहे, ते उडान किती करतो, तिला किती एनर्जी भेटते, अशी एनर्जी आपला स्वतः बी आपण घेऊ शकते.